काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांना मतचोरीच्या आरोपांवरून केंद्रीय निवडणूक आयोगाने फटकारलं असताना त्यांनी पुन्हा एकदा आरोपांची नवी मालिका सुरू केली आहे. मतचोरीचा अणुबॉम्ब टाकल्यानंतर आता आम्ही हायड्रोजन बॉम्ब टाकणार आहोत असं विधान केलंय. बिहार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी व राजदचे नेते तेजस्वी यादव यांनी काढलेल्या मतदार अधिकार यात्रेचा सोमवारी राजधानी पाटण्यात समारोप झाला. यावेळी कथित मतचोरीच्या आरोपांचा विरोधकांनी पुनरुच्चार केला. पाटण्यातील सभेत राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर हल्ला चढवला, पण ठोस पुरावे न दाखवता त्यांनी केलेले मतचोरीचे आरोप फक्त दिशाभूल करणारे असल्याची टीका होतीये. लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये सलग पराभव झेलल्यानंतर राहुल गांधींचा आत्मविश्वास खालावलाय, त्यामुळे ते केवळ शब्दांचे बॉम्ब टाकून लोकांची सहानुभूती मिळवू पाहतायत. राहुल गांधी नेमकं काय म्हणाले, यामागे त्यांचा नेमका उद्देश काय आहे, खरंच मतचोरी होत आहे का की राजकीय फायद्यासाठी हे सगळं होतंय, हे सगळं समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. बिहार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राहुल गांधी आणि तेजस्वी यादव यांनी पाटण्यात मतदार अधिकार यात्रेचा समारोप केलाय. या सभेत राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर थेट हल्ला चढवलाय. त्यांनी म्हटले, मतचोरीचा अणुबॉम्ब टाकल्यानंतर आता आम्ही हायड्रोजन बॉम्ब टाकणार आहोत. त्यांच्या मते मतचोरी म्हणजे केवळ मतदानाची चोरी नव्हे, तर लोकांचे अधिकार, आरक्षण, रोजगार, शिक्षण आणि भविष्य हिसकावून घेण्याचा प्रयत्न आहे. त्यांनी असा दावा केलाय की मतचोरीनंतर लोकांचं रेशन कार्ड, जमीन काढून घेऊन ती अदानी आणि अंबानी यांसारख्या उद्योगपतींना दिली जाईल. राहुल गांधींनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतही भाजपाने मतचोरी करून सत्ता मिळवल्याचा आरोप केला, मात्र त्यांनी या आरोपांसाठी ठोस पुरावे सादर केले नाहीत, ज्यामुळे त्यांच्या दाव्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. congress अध्यक्ष mallikarjun kharge यांनीही भाजपावर जोरदार टीका केली आहे. त्यांनी म्हटले, ज्या शक्तींनी महात्मा गांधींची हत्या केली त्या आता संविधानाची हत्या करतायत. त्यांनी बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar यांच्यावरही निशाणा साधला. नितीश एकेकाळी समाजवादी विचारांचा पुरस्कार करत होते, पण आता ते भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या झोळीत जाऊन बसले. खरगे यांनी भविष्यवाणी केली की एक दिवस भाजपा आणि संघ नितीश यांना कचरा कुंडीत फेकतील. त्यांनी दावा केलाय की बिहारच्या आगामी निवडणुकीनंतर डबल इंजिन सरकारचा अंत होईल आणि महाआघाडीचे गरीब, महिला, दलित आणि मागासवर्गीयांचं सरकार सत्तेत येईल. बिहारचे विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांनीही nitish kumar यांच्यावर गंभीर आरोप केलेत. एका अभियंत्याच्या घरी कोट्यवधींची रोकड सापडल्याचा उल्लेख करत त्यांनी नितीश यांना नैतिक भ्रष्टाचाराचे भीष्म पितामह आणि डुप्लिकेट मुख्यमंत्री संबोधलंय.
तेजस्वी यांनी आपले वडील लालू प्रसाद यादव यांचा दाखला देत सांगितले की लालू कधीही भाजपापुढे झुकले नाहीत आणि तेही झुकणार नाहीत. त्यांनी पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर निवडणूक आयोगाशी हातमिळवणी करून लोकशाही संपवण्याचा आरोप केलाय. आता देशात लोकशाही पाहिजे की राजेशाही हा निर्णय जनतेने घ्यावा असं आवाहन देखील त्यांनी केलंय. एकंदरीतच काय तर राहुल गांधी आणि महाआघाडीच्या नेत्यांचे मतचोरीचे आरोप गंभीर असले तरी त्यांच्याकडे ठोस पुरावा नसल्याने हे दावे राजकीय रणनीतीचा भाग असल्याची टीका होतीये. सलग निवडणुकींमधील पराभवानंतर congress आणि राजदचा आत्मविश्वास खालावलाय. त्यामुळे अशा आक्रमक वक्तव्याद्वारे ते जनतेची सहानुभूती आणि समर्थन मिळवण्याचा प्रयत्न करतायत असं असावं असं विश्लेषकांचं मत आहे. दुसरीकडे भाजपाने या आरोपांना दिशाभूल करणारं ठरवत खोडून काढलेत. बिहारमधील निवडणूक ही महाआघाडी आणि एनडीए यांच्यातील थेट लढत आहे. मतचोरीच्या आरोपांमुळे राजकीय वातावरण तापलं असलं तरी याचा निवडणुकीवर काय परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या खोट्या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.